राम राम विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, एखाद्या शब्दामध्ये आपल्याला त्याला जर इक प्रत्यय जोडायचं असेल आणि त्या शब्दाची सुरुवात जर उ या स्वराने झालेली असेल तर त्या ऊचा काय होतो? औ होतो. म्हणजे लक्षात घ्या, ऱ्हस्व उ असो की दीर्घ उ, त्याचा होतो औ. पण केव्हा या शब्दाला, उद्योग शब्दाला आपल्याला इक प्रत्यय जोडायचंय, मग घडणार काय? हे इक प्रत्यय जोडत असताना हे जे एक नंबरचं उ आहे त्या ऊचा काय होणार आहे? औ होणार आहे. आणि ही ई जी आहे ती ही ग मध्ये जाणार, म्हणजे वेलांटी पहिली येणार. मग शब्द कसा तयार होणार? उद्योगचा होणार औ, हा द्यो, आणि इथे आहे गी क, काय तयार झालं? औद्योगिक. तसं या ठिकाणी पुराण अधिक इक काय तयार होणार? पो रा नी क. आणि या भूगोलचं काय तयार होणार ते तुम्ही कमेंट मध्ये टाकायचं आहे.